नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड pik pani या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मका संपूर्ण व्यवस्थापना संदर्भामध्ये अशा कोणत्या प्रकारचे मुद्दे आहेत की त्या मुद्द्यांचा जर आपण या ठिकाणी विचार केला, त्याचा जर अभ्यास जर केला आणि त्या अनुषंगानं जर आपण त्या ठिकाणी व्यवस्थापन जर केलं तर निश्चितपणे आपल्याला पन्नास क्विंटलपर्यंत मका एका एकरामधून मिळू शकते. शेतकरी बांधवांनो, कोणत्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी शंभर क्विंटल मका लागत नाही, कोणत्याच शेतकऱ्याला त्या ठिकाणी नव्वद क्विंटल मका लागत नाही, ऐंशी क्विंटल मका लागत नाही, लागते तर खूपच, परंतु शेतकरी याची अपेक्षा ठेवत नाही. परंतु हे सुद्धा सत्य आहे की पन्नास क्विंटलपर्यंत सुद्धा आपण मका त्या ठिकाणी काढायलाच पाहिजे, तर शेती करणं आपल्याला परवडणार आहे. म्हणून पन्नास क्विंटल मका कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मिळवता येणार आहे त्या संदर्भातच आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका. आणि अजूनही तुम्ही आपलं pik pani हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा. शेतकरी बांधवांनो, पहिला जो काही मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे की योग्य वाणांची निवड. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे योग्य लागवडीचे अंतर. तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे बीज प्रक्रिया. चौथा मुद्दा की खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन. आणि त्याच्यानंतरचा मुद्दा म्हणजे की आपल्या शेतामध्ये कोणत्या प्रकारचं तणनाशक फवारायचं, जेणेकरून सगळं जे काही गवत आमच्या शेतामध्ये उगणार आहे, लांब पानाचं, रुंद पानाचं, ते संपूर्ण त्या ठिकाणी नष्ट होणार आहे. तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे योग्य वाणांची निवड. शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं म्हणजे हा मुद्दा लक्षात ठेवा, जर त्या ठिकाणी आम्ही योग्य जमिनीनुसार जर योग्य वाण जर त्या ठिकाणी जर नाही निवडलं तर आपल्या उत्पादनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ज्याप्रमाणे शेतकरी बांधवांनो, मी योग्य वाणाची निवड का म्हणतो, ज्याप्रमाणे त्या ठिकाणी एखादं घर बांधत असताना त्या ठिकाणी जर आपला पाया जर कुमकुवत जर असला, पाया जर त्या ठिकाणी कुमकुवत जर असला तर कितीही बिल्डिंग बांधा त्यावरती तुम्ही, ती बिल्डिंग मात्र त्या ठिकाणी कोसळल्याशिवाय राहणार नाही. त्याच पद्धतीने अगदी पिकांचं आहेत, म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर तुम्ही योग्य वाणांची निवड जर नाही केली नंतर कितीही खत व्यवस्थापन करा, कितीही फवारणी करा, काही जरी करा तरी मात्र उत्पादन मात्र तुम्हाला पाहिजे तसं मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्याला योग्य वाणांची निवड करणं गरजेचे आहे. त्यानंतर जो काही मुद्दा आहे शेतकरी बांधवांनो तो म्हणजे की योग्य लागवडीचे अंतर. शेतकरी बांधवांनो, योग्य लागवडीचे अंतर म्हणजे कसं की त्या ठिकाणी शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करतात, काही पट्टा पद्धत त्या ठिकाणी याचा अवलंब करतात, परंतु पट्टा पद्धत असो किंवा मग पारंपरिक पद्धत असो, शेवटी पेरत असताना योग्य अंतर म्हणजे दोन दाण्यातलं अंतर आपल्याला मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे काही काही मका त्या ठिकाणी फार पातल्या होतात, म्हणजे मजुराच्या साहाय्याने त्या ठिकाणी मका पेरले तर परिणाम काही दीड फुटावर दोन फुटावर सुद्धा त्या ठिकाणी दाणे पडतात. त्यामुळे फार जास्त प्रमाणामध्ये आपली मका त्या ठिकाणी पतली होत असते. आणि मका जर त्या ठिकाणी पतली जर झाली शेतकरी बांधवांनो तर फार मोठ्या प्रमाणामध्ये घट आपल्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. त्यामुळे लागवडीचं योग्य अंतर हे सुद्धा खूप महत्त्वाचं कारण आहे आपल्या उत्पादनामध्ये घट येण्यासाठी. त्यामुळे योग्य लागवड त्या ठिकाणी चांगली ठेवा, त्या ठिकाणी दाट मका पेरा, जास्तही दाट नका पेरू, लई पतली नका करू, परंतु योग्य अंतर त्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून जेवढे झाड संख्या तुमच्या शेतामध्ये बसेल तेवढं उत्पादन तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे.
शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीज प्रक्रिया. जर आपण बीज प्रक्रिया जर नाही केली तर मात्र त्या ठिकाणी उगवण शक्तीमध्ये आपली मका त्या ठिकाणी मार खाईल. परिणामी त्या ठिकाणी मका जर नाही उगली तर परत आपल्याला दुबार पेरणीचं जे काही संकट आहे ते आपल्यावर उडवू शकतं. परिणामी त्या ठिकाणी मका पतली होऊ शकते, रोगप्रतिकारक शक्ती त्या ठिकाणी ती मका खूप रोगी रोगट असेल, रोगास सहनशील ती मका राहणार नाही. त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचे आहे. कारण बीज प्रक्रिया जर नाही केली शेतकरी बांधवांनो तर आपल्या जमिनीतील असणारे जे काही बुरशी आहेत, जे काही कीड आहेत तर ते आपल्या ज्या दाण्यांना त्या ठिकाणी खाऊन त्या ठिकाणी पूर्ण नष्ट करून टाकेल. परिणामी उत्पादनामध्ये घट आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे बीज प्रक्रिया करत असताना शेतकरी बांधव जो काही गावचो आपल्याला मिळत असतो स्पेशली मकासाठी, तर त्याचं आपल्याला एका किलोसाठी दोन ते तीन एल एम एल घेऊन त्याला त्या ठिकाणी सावलीमध्ये बीज प्रक्रिया करून थोडं सुकवू द्यायचं आणि सुकल्यानंतरच मात्र आपल्याला लागवड त्या ठिकाणी करायची आहे. त्यामुळे बीज प्रक्रिया करून घेणं खरं म्हणजे ही काळाची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने बीज प्रक्रिया करायला पाहिजे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खत व्यवस्थापन. आता तुम्ही बियाणांची निवडही चांगली केली, तुम्ही त्या ठिकाणी योग्य लागवडही अंतर मेंटेन ठेवलं, त्यानंतर मात्र तुम्ही त्या ठिकाणी बीज प्रक्रियासुद्धा केली, परंतु खत व्यवस्थापन तुमचं चुकलं तरीसुद्धा मात्र तुमच्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. आता ती कशी आणि कशा पद्धतीने आपण खत व्यवस्थापन करायला पाहिजे खरं म्हणजे ते समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, पहिलं खत व्यवस्थापन म्हणजे ज्यावेळेस आपण मका लागवड करत असतो अगदी त्याच वेळेस आपल्याला कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक दहा सव्वीस सव्वीसची बॅग, एक युरिया, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो अशा पद्धतीनं तुम्हाला बेसल डोस घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये लागवडीच्या दरम्यान टाकून द्यायचं आहे. तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस नाही मिळालं पंधरा पंधरा घेऊ शकता, तुम्हाला पंधरा पंधरा नाही मिळालं तुम्ही बारा बत्तीस सोळा घेऊ शकता, तेही नाही मिळालं तर कोणत्याही नत्रस्फुरद पालाश हे मुख्य अन्नद्रव्य असणारं जे काही कोणतंही ग्रेड असेल, कोणतंही खत असेल ते चालतं, परंतु नत्रस्फुरद पालाश पाहिजे. ते घेऊन त्यासोबत मी सांगितल्याप्रमाणे मॅग्नेशियम सल्फेट अशा पद्धतीने तुम्हाला बेसल डोस सुरुवातीच्या अवस्थेमध्ये टाकून द्यायचं आहे. आता याचा फायदा काय होणार आहे तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जोमदार वाढ होईल, रोग प्रतिकारक शक्तीने तुमचं जे काही झाड आहेत मकाचे ते प्रबळ असतील, परिणामी भविष्यामध्ये त्याच्यावरती जास्त रोग येणार नाही. त्यामुळे खत व्यवस्थापन हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची वेळ येते ती म्हणजे आपल्या मक्कामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मक्का छोटे छोटे असेल त्यावेळेस मात्र आपल्याला फवारणी करून घेणं गरजेचे आहे. किंवा त्या ठिकाणी कोमट्यामध्ये आपण जे काही फिरू मिळतो मिळते आपल्याला दाणेदार स्वरूपामधले कोणतेही प्रकारचे, तर ते घेऊन आपल्याला त्या ठिकाणी ते फ्युरी टाकून द्यायचे आहे. किंवा मग आपण जर फवारणी करायचं जर ठरलं तर मग त्यांनी सुपर प्रोपेक्स आहे किंवा त्यांनी डेलिगेट आहे, कोणत्याही प्रकारचं एक कीटकनाशक आणून आणून आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करून घेणं गरजेचं आहे. आता त्यानंतरचा जे काही महत्त्वाचा मुद्दा आणि वेळ येते ती म्हणजे शेतकरी बांधवांनो तीस ते पस्तीस दिवसानंतर दुसरं खत व्यवस्थापनाची, ती म्हणजे की त्या ठिकाणी आपल्याला दोन युरियाच्या बॅग घ्यायच्या आहेत, त्यामध्ये पाच किलो झिंक सल्फेट घ्यायचं आहे आणि त्यासोबतच पंचवीस किलोची सूक्ष्म अन्नद्रव्यांची एक किट आणून आपल्याला त्या ठिकाणी टाकून द्यायची आहे. आता याचा काय फायदा आहे तो समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण हे सगळं मिक्स करून त्या ठिकाणी आपल्या मक्काला देतो, अगदी मक्का ज्यावेळेस आपली चिमात येते त्याच वेळेस मात्र ते लागायला सुरुवात होईल. परिणामी त्या ठिकाणी दाण्यांचा जो काही कलर आहे तो चांगला राहील, दाण्यांचं वजन वाढेल, जो काही कणीस आहे ते कणीस लांब राहील, जाडसर राहील त्या ठिकाणी आणि त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे वाढ होणार आहे. म्हणजे अशा प्रकारचं व्यवस्थापन प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं खरं म्हणजे काळाची गरज आहे. आणि जर आपण जर अशा प्र-, पद्धतीनं जर त्या ठिकाणी व्यवस्थापन जर केलं तर पन्नास क्विंटल पर्यंत आपल्याला उत्पादन मक्कामधून मिळू शकतं. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आपल्याला साधारणतः एकवीस दिवसानंतर तणनाशक सुद्धा आपल्या मका पिकामध्ये फवारणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला जे काही टेंजर मिळत असतं तर ते टेंजर आणून एका एकरासाठी आपल्याला दहा पंप करून आपल्या शेतामध्ये त्याची फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे काही तण आहे, लांब पानाचं असेल, रुंद पानाचं असेल, कोणत्याही प्रकारचं तण जरी असलं तरी मात्र ते सगळं संपुष्टात येईल, नष्ट होईल. परिणामी जर आपल्या शेतात तणच नसलं तर मात्र त्या ठिकाणी आपली मका त्या ठिकाणी जोमदार वाढणार आहे. कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी मक्कामध्ये घट येण्याचे चान्सेस आपल्याला त्या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे एकंदरीत शेतकरी जे काही मी तुम्हाला मुद्दे सांगितले त्या पद्धतीनं जर तुम्ही योग्य वेळी योग्य मात्रेमध्ये जर खत व्यवस्थापन केलं, त्या ठिकाणी बीज प्रक्रिया केली, योग्य वाणाची निवड केली, फवारणी त्या ठिकाणी व्यवस्थापन जर केलं तर निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसणारच आहे. शेतकरी बांधवांनो, आणि आता शेवटच्या अवस्थेमध्ये जे काही आपल्याला एक फवारणी करायची, म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एक फवारणी आणि आता शेवटच्या अवस्थेमध्ये फवारणी, म्हणजे शेवटच्या अवस्थेमध्ये म्हणजे कधी की ज्यावेळेस आपली मक्का अशी अशी होते त्यावेळेस, अशी ज्यावेळेस मक्का होते त्यावेळेस मात्र आपल्याला एक फवारणी काढणं गरजेचे आहे. आता ती फवारणी काढणं का गरजेचे आहे शेतकरी बांधवांनो, त्यावेळेस जे काही लष्करी अळी आहेत नंतर येणारे, तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्या उत्पादनामध्ये घट आणत असते. त्यामुळे तिचा बंदोबस्त करण्यासाठी, तिचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी, रोखण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी डेलिगेटची फवारणी घेणं गरजेचं आहे. कोणतंच नका घेऊ, फक्त डेलिगेट घ्या आणि पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा एम एल घेऊन त्याची तुम्ही त्या वेळेस फवारणी करा, म्हणजे भविष्यामध्ये जी काही लष्कर अळी ती तुमच्या मका पिकावर येणार नाही. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारचं व्यवस्थापन करा, निश्चितपणे पन्नास क्विंटल क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला तुमच्या शेतामध्ये निश्चितपणे मिळू शकतं. शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या pik pani यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.